एक अनुभव सांगतो महिला मंडळातला. मी 7वी शिकलेला आहे जिल्हा परिषदच्या शाळेत. म्हणजे काय लई शिक्षण नाही झालं. माझी बायको माझ्यापेक्षा 7 वर्गानं मागे आहे. मी जे बी तुमच्या पुढे 1 तास बोलन, माझ्या मुलीची शपथ खाऊन सांगतो, एकही शब्द खोटं बोलणार नाही. काय करायचं खोटं बोलून? आयुष्यात आपण एकदा भेटलो पुन्हा भेटू याची गॅरंटी नाही. मी काय राजकारणी नाही, कोणाचा प्रचार करायचा नाही. त्यातल्या त्यात माझ्या बायकोला काहीच कळत नाही. मी निंदा नाही करू राहिलो, पण ती मला चांगलं लागावं म्हणून मन लावून स्वयंपाक करते. एवढा चांगला होतो तुम्हाला काय सांगावं. चांगल्या सुगरणबाईला बी यायचं नाही एवढं चांगली भाजी बनवते. मी का सांगितलं तुम्हाला, हे मन लावून करते. मन लावून केलेला स्वयंपाक कोणत्याही बाईने चांगलाच होतो. नुसता हुशारीने केलेला स्वयंपाक चांगला होईल याची गॅरंटी नाही. मन लावून केलं पाहिजे. जसं आई आपल्या मुलाला मन लावून सांभाळते, मन लावून जीव लावते, त्याच पद्धतीने जर सरपंच ग्रामसेवकांनी गावातल्या लोकांनी काम केलं तर गाव चांगलं होणं काहीच अवघड नाही. तुम्ही बघा, 6 महिन्याच्या पोराला आई साबण लावून आंघोळ घालते, चांगले कपडे घालते, पावडर लावते, दागिने घालते, काजळ लावते. 6 महिन्याच्या पोराला. त्या पोराला हे कळतं का? त्या लेकराला कळतं का हे? मग आई कशासाठी करते, कोणासाठी करते? लेकराला तर कळत नाही, मग आई कशासाठी करते? स्वतःला चांगलं दिसावं म्हणून आई करते, बरोबर आहे? असंच आहे हे गावचं काम, तसंच आहे. सरपंच ग्रामसेवकाला वाटलं पाहिजे की मला चांगलं दिसलं पाहिजे, माझं चांगलं झालं पाहिजे. आणि त्या काट्याला एवढं चांगलं सजवलं ना, आईची इच्छा काय असते, त्याची एक पप्पी घ्यावं. त्याला उचलून घेतलं हरामखोराला तर ते अंगावर शी करतो. म्हणून काय रागवते का? नाही. तसे गावातले काही लोक शी सू अंगावर करते, पण सरपंच ग्रामसेवकांनी रागराग करायचा नाही. आपल्याला चांगलं दिसलं पाहिजे याच्यासाठी काम करायचं. रस्ता काट्याचा आहे, रस्ता कटकटीचा आहे, मला माहित आहे. माझ्या गावाला 2 वेळेस राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. एकदा अब्दुल कलाम साहेबांच्या हस्ते, एकदा प्रतिभाताईच्या हस्ते.
संत गाडगेबाबा अभियानात माझं गाव राज्यात पहिलं आलं. 4000 लोकसंख्येचं गाव आहे एवढं एवढं. 30 वर्षाची ग्रामपंचायत आहे आमची फक्त, तिचा जन्मच 30 वर्षापूर्वी झाला. राज्यात पहिली आली. 28,000 ग्रामपंचायती आहे, 45,000 खेड्यात पहिलं येणं सोपं नाही, पण आलंय. मला आतापर्यंत 5 कोटी रुपयाचे पुरस्कार गावाला मिळाले असतील. 5 कोटी रुपयाचे. आमदाराकडे जाऊन 10-5 लाख घ्यायचे ना, 3दा पाय पडा लागत निधी आणायला. आणि त्याच आमदारांनी आम्हाला 5 कोटीचे बक्षीस दिले. बक्षीस म्हणजे मेहनत केलं तर काही होऊ शकतं ना. आणि बक्षीस कशाचं मिळतं? आपण आपल्या गावासाठी चांगलं काम करायचं, चांगलं पण आपल्यालाच. आणि कोणाच्या पैशानं करायचं? सरकारच्या पैशानं करायचं. दुहेरी फायदा आहे ना. तुम्हाला विश्वास बसणार नाही, माझ्या गावात सरकारी जागेवर रस्त्याच्या कडेला सरकारच्या पैशाने नारळाची झाडं लावलेली आहेत. जागा सरकारची, खर्च सरकारचा. या वर्षी माझ्या इथे कमीत कमी 1.5 लाख नारळ निघाले असेल. 1.5 लाख. जागा सरकारची, पैसा सरकारचा, नारळ कोण खातं? आमचे पोर. किती फायदा आहे. आणि नारळ लावले म्हणून वरून बक्षीस, म्हणजे दुधात साखर आहे ना. आता गावोगाव का करत नाही, काय अडचणी आहे, ज्याचे त्याला माहिती आहे. पण माझी विनंती आहे सरपंचाला, अडचणीकडे पाहायचं नाही, एकदा करून मोकळं व्हायचं. हा जन्म पुन्हा पुन्हा नाही, तसं सरपंच पद पुन्हा पुन्हा मिळेल याची गॅरंटी नाही. आणि कशाला पाहिजे पुन्हा पुन्हा सरपंच? एकदा मिळाला सोनं करून टाकायचं त्याचं. या अभियानात 100 मार्क आहे, अर्धा अर्धा एक एक मार्क आहे. म्हणजे कुणाला जास्त मार्क पडेल त्या गावाला बक्षीस मिळेल. तुमच्या इथे येऊन सगळी तपासणी केल्या जाईल. ऑपरेटरचं काम कसं, ग्रामसेवकाचं कसं, राशनचं कसं, झाडं कसं, पाण्याचं कसं, संडासचं कसं, दर कामाला एक गुण, अर्धा गुण, एक गुण, अर्धा गुण आहे.
बचत गटाचं काम कसं, गांडूळ खताचं काम कसं, म्हणून सगळ्या गावांची जिम्मेदारी आहे, एकाची जिम्मेदारी नाही. शाळा कशी, अंगणवाडी कशी, सगळ्यांनी काम करायचंय. 6 महिन्याचा वेळ आहे. आधी तुम्ही तालुक्यातून पुढे गेले पाहिजे, 3 गावं, मग जिल्ह्यातून गेले पाहिजे, मग विभागातून, मग राज्यातून. तालुक्यातून पण आले तरी 15 लाख आहे. तालुक्यातल्या तालुक्यात जरी पहिले आले तरी 15 लाख आहे. खरं तर पुरी साहेब मी याला लई शिकू नये, हा ना, मी इमानदारीने सांगतो, मी तुम्हाला लई शिकू नये, कारण तुम्ही लय हुशार झाले आणि माझ्या पुढे गेले तर माझ्या बक्षीस जाईल ना. जवळजवळ राज्यातलं 5 कोटीचं बक्षीस घ्यायचं मी ठरवलेलं आहे. माझ्या पुढं कोणी जाऊ नये अशी माझी इच्छा आहे, तरी मी जातो. एक 2-4 गावं सोडले ना, 4-5 गावं आमच्या आमच्या स्पर्धा आहे, पण तुम्ही बी आमच्या बरोबरीने येऊ शकता. मन लावून काम केलं तर काहीच अवघड नाही त्याच्यात, काहीच अवघड नाही. आणि या अभियानाबरोबर मी जे रोज काम करतो, गावगाव जातो, त्याच्यातले तुम्हाला 5-6 कामं सांगतो, ते पण करा, ते याला जोडूनच आहे. सध्या माणसाचं आयुष्य कमी झालं. आपले बापदादे 100 वर्ष जगत होते, आपण किती वर्ष जगतो? 50-60. मग 40 कोणा खाल्ले? आणि आपल्या याच्यात जर 40 गेले आणि याच्यातून जर आणखी 40 गेले तर आपला नातू किती वर्ष जगन? आणि होऊ शकतं. भारत स्वतंत्र झाल्यापासून आपले 40 वर्ष कमी झाले, पुढे बी 40 जाऊ शकते. जर आपल्याला 100 वर्षाचं आयुष्य पाहिजे, पुढची पिढी चांगली राहिली पाहिजे, याच्यासाठी ग्रामपंचायतनं काम करायला पाहिजे. लक्षात ठेवा, दुसरं कोणाच्या हातात नाही आहे. माझ्या गावचा माणूस 100 वर्ष जगला पाहिजे हा ठरावच पाहिजे ग्रामपंचायतचा. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? 5-7 कामं सांगतो तुम्हाला, करून पहा. पहिलं काम आहे पाणी स्वच्छ प्यायचं, कामाला सोपे. दुसरं काम आहे गावात भरपूर झाडं लावायचे, फळांचे लावायचे, फळं येणारे. तिसरं काम आहे पोराला चांगलं शिकवायचं, संस्कार द्यायचे. चौथं काम आहे बाहेरचं खायचं नाही, गावातलं घरचं खायचं. पाचवं एक काम आहे गावात स्वच्छता ठेवायची, साफसफाई.
सहावं एक काम आहे, गावातल्या म्हाताऱ्या लोकांना जीव लावायचा. गावात म्हातारे असते ना, त्यांना जीव लावायचा. कोणाचं म्हातारा असो, कोणत्या जातीचा असो, बाबा जेवले का, बरं आहे का, तब्येत बरी आहे का, गुडघा बरा आहे का, असं जर विचारलं ना त्याला 2 वर्ष जादा जगन दे. पण आमची इच्छा काय आहे, म्हातारा लवकर मेलं पाहिजे. सातवं एक काम आहे, काम जरा अवघड आहे ते. आमच्या मराठवाड्यात तर मी सांगून सांगून कदरलो, कोणीच ऐकत नाही. इकडं विदर्भात काय माहिती, सांगू का नको मग सांगू? महिला मंडळ जरा स्ट्रॉंग दिसते बरं का. हा एक बाई तर लिहून घेतले, मी 6 कामं सांगितले, हे मनापासून तिचे धन्यवाद करतो. मला नाही वाटत कोणी सरपंचांनी लिहून घेतले असं. हे अंगात पाहिजे साहेब, रक्तातून लागतं. हा का मी सांगितलं ना, काम मनातून करायचं. सातवं काम असं आहे, जर तुम्हाला 100 वर्ष जगायचं असेल तर दुसऱ्यावर जळायचं नाही. का तुम्हाला जमत, आमच्या तिकडे तर नाही जमत, मी सांगून सांगून का जमत. हे का जळते लोक दुसऱ्यावर, मला काही कळतच नाही, काही पागल आहे. कुणाला वावर जास्त आहे असू द्या, कुणाला पगार जास्त आहे असेल, कुणाचा नवरा चांगला असेल, कुणाची बायको चांगली असेल, काय आपल्याला काय करायचं त्याच्यावर? काय आपल्याला देवानं जे दिलं त्याच्यात सुखी राहायचं. सगळ्याला सारखं देव देईन का, काय आहे काय, असं होत नाही. कोणाचा चेहरा सगळ्याचा सारखा नाही, कुणाचं मन सारखं नाही. म्हणून ज्याचं त्याला आपण ओढाताडी करायची नाही. तुम्ही कमवा, तुम्हाला मना नाही, पण दुसऱ्यावर जळू नका. म्हणून मी सांगितलं, मी माझ्या इथे हे केलंय सगळं, तुम्ही प्रत्यक्ष पहा. मला वेळ पुरला ना, तुम्ही बोर नाही झाले तर मी सगळं समजून सांगेन. मला कटाळा नाही समजून सांगायचं, माझा जन्मच त्याच्यासाठी आहे. आम्हाला अब्दुल कलाम साहेबांनी सांगितलं होतं, गावगाव जा, लोकांना विनंती करा, लोकांच्या पाय पडा, त्यांचे गावं चांगलं व्हायसाठी प्रयत्न करा. मी आयुष्यभर जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत लोकांना जाऊन विनंती करणार आहे आणि पाय पडणार आहे की बाबा हो आपले गाव चांगले करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणी पुढारी, आमदार, मंत्री येईन आणि तुमचं गाव चांगलं करीन हे डोक्यातून काढा. आपली आपण करा सोडवणूक तुमची तुम्हाला करायची. हा आमदार मंत्री तुमचं गाव बिघडायचं नाही, पण चांगलं बी करायचं नाही. त्याचं काम त्याला, तुमचं काम तुम्हाला.
सरकारनं तुम्हाला 12,000 रुपये दिले संडासला, खरं आहे का खोटं आहे? खरं आहे की नाही? आता एखादा माणूस संडास बाथरूम वापरत नसेल तर काय आमदार साहेब, मंत्री साहेब येऊन त्याच्या हाताला धरीन का भाऊ इथं बस? त्यांचं काम काय होतं? पैसे द्यायचे, त्यांनी दिले. मग हे काम कोणाचं आहे? हे गावातल्याचं काम आहे, सरपंचाचं काम आहे, ग्रामसेवकाचं काम आहे. भाऊ तू बाथरूम वापरत काऊन नाही? बोललं पाहिजे ना. खरं तर संडासवर आता बोलू नये, लाज वाटते. एवढा जुना इतिहास झाला, आता काय बोलायला पाहिजे त्याच्यावर? आमचा बाप छत्रपती शिवाजी महाराज, आमची माता मा जिजाऊ 400 वर्षापूर्वी शौचालय वापरत होते. रायगड किल्ल्यावर जाऊन पहा, महाराजांनी वापरलेलं शौचालय अजून आहे, दगडाचं बांधलेले 400 वर्षापूर्वी. मग आमच्या लोक यायला एवढा टाइम काऊन लागला? आम्ही नुसतं जयंत्या साजरा करतो, जय जय करतो, पागल झाले. संडास का बांधायचं तुम्हाला एक मिनिटात सांगू का? महिला मंडळ नीट ऐका. ज्या वेळेस आम्हाला लघवीला संडासला जायची इच्छा होती, एका मिनिटात गेलं पाहिजे, उशीरच करायचं नाही. उशीर झाला का रक्त खराब होतं. मग आमच्या घरात व्यवस्था नसली तर आम्ही ताबडतोब कसं काय जाऊ? कळलं का नाही कळलं? पाऊस आहे, गुडघे दुखत आहे, गरोदर महिला आहे, म्हातारपण आहे, उशीर होईल ना. म्हणून घरी दारी, पंचायतमध्ये, ऑफिसात, एसटीत, रेल्वेत, विमानात संडास पाहिजे. विमानात बी आहे. मी आत्तापर्यंत 100 एक वारे विमानात बसलो असेल. 22 देशात गेलोय आत्तापर्यंत. माझं शिक्षण नाही, पण बोलायचं लय नाद आहे. 22 देशात गेलो, 22 देशात. तुम्ही म्हणा भाऊ ताबडतोब जायचं तुला कोण सांगितलं आहे का नाही? माणसाला सांगता येते ना. तुम्हाला सांगतो, 84 लाख जीव आहे या जगात. गाय, पाल, वासरू, वाघ, म्हैस, डुक्कर, काय काय जेवढे जीव आहे, तुम्ही ध्यान करा मनातल्या मनात, याच्यापैकी कोणी.